चला मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. आजची जी रेसिपी आहे जरा वेगळं काहीतरी बनवायचा प्रयत्न केला आहे. तुम्ही नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, मगच कळेल तुम्हाला काय बनवलं आहे आणि कसं बनवलं आहे, कशा पद्धतीनं बनवलं आहे ते. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी 1 वाटी जाडे पोहे घेतलेले आहे, 2 वाटी मुरमुरे घेतलेले आहे. ह्याला 1 ते 2 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचं. हलक्या हाताने ह्याच्यावरचं जे धूळ बसलेलं असतं ते निघून जायला पाहिजे म्हणून धुवायचं. आता धुतल्यानंतर इथं मी 1.5 वाटी इथं बारीकसं रवा वापरलेला आहे, ते घातलं आहे, बारीक रवा घातलेला आहे. इथं 1 वाटी घट्ट दही घातलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालून ह्याला विसळून घातलेलं आहे. तुम्ही मुरमुरे, पोहे, रवा हे समप्रमाणातही घेऊ शकता, अजिबात बिघडणार नाही आहे. हे दही घातल्यानंतर हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं. काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न केला आहे आणि नक्की तुम्हाला आवडेल अशी रेसिपी आहे. आता हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर झाकण झाकून एक 10 ते 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. झाकून ठेवल्यामुळे एक 10-15 मिनटं रवा चांगला फुलला जातं आणि सगळं काही चांगलं भिजलं जातं. आता हे भिजलं आहे, 10 मिनटं झालेलं आहे आणि खूप कोरडं झाल्यामुळं मी इथं 2 वाटी पाणी घातलेलं आहे. हे पाणी घातल्यानंतर हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर हे आता मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगदी जितकं बारीक होईल तितकं बारीक असं बॅटर तयार करून घ्यायचं. मिक्सरमधनं वाटते वेळेस घट्टसर जर वाटलं तर अगदी थोडं थोडंसं करून मी इथं अर्धी अर्धी वाटी करून असं पाणी घातलेलं आहे. मला ह्यामध्ये 5 वाटी असं पाणी लागलेलं आहे. तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. डोस्याचं जे बॅटर असतं त्याचप्रमाणे ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं. खूप जास्त पातळ नाही करायचं ह्याला. मिक्सरमधनं काढल्यानंतर अगदी एक 10 मिनटं असं एकच डायरेक्टसरनं फेटून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. अगदी 10 मिनटं असं फेटून घेतल्यानंतर आणि बारीकसं चमच्याने इथं मी 1 चमचा असं सोडा घातलेला आहे किंवा मोठ्या चमच्याने पाव चमचा असं अर्ध्याहूनपेक्षा कमी घातलेला आहे, अर्धा चमच्यापेक्षाही कमी घातलेला आहे सोडा. मसाल्याच्या डब्यातलं चमचा असल्यामुळं छोटं चमचा आहे त्यामुळं 1 चमचा असं घातलेलं आहे त्या. आणि हे घातल्यानंतरही आणि 1 ते 2 मिनटं असं फेटून घ्यायचं.
असं काही नाही आहे, असं बिघडणार असं काहीच नाही, एकदम परफेक्ट असं रेसिपी आहे. कोणीही पहिल्यांदाही बनवाल तर एकदम परफेक्ट असं बनतं. मी ते गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे, त्यावरती असं एक जाडसर डोसा घालून घेणार आहे. घातल्या घातल्याहीच त्याला जाळी सुटायला सुरुवात झालेली आहे, एकदम जाळी सुटलेली आहे, एकदम स्पंजी मस्त झालेला आहे. तुम्ही ह्याला पातळ जाडसर तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. शक्यतो जाड असेल तर एकदम छान, ह्याला स्पंज डोसा म्हणला तर जाडच असतं शक्यतो आणि जाडच छान लागतं. तुम्ही बघू शकता एकदम सगळीकडनं असं जाळी सुटलेलं आहे. तुम्ही ह्याला दोन्हीकडचंही भाजू शकता, एका साईडनेही भाजून घेऊ शकता. शक्यतो एका साईडनंच भाजून घ्यायचं. एकदम खलनस क्रिस्पी आणि वरनं एकदम स्पंज असं झालेलं आहे. हा जे आहे ना रेसिपी कमी वेळामध्ये काहीही सुचत नसेल तर एकदम झटपट बनणारा आणि सगळ्याला आवडणारा हा रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा कशी वाटली आजची रेसिपी, कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही बघू शकता सगळीकडनं जाळी सुटलेलं आहे ह्या डोस्याला आणि अजिबात बिघडणार नाही आहे. नुसतं डोसा तरी खाऊ शकत नाही, त्यासोबत चटणी व्हायलाच पाहिजे. चला मग तेच तेच खोबऱ्याची चटणी नको आहे, आता जरा वेगळी चटणी बनवूयात. त्यासाठी इथं अर्धा चमचा असं जिरे घातलेलं आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या. एका वाटीमध्ये मी इथं 4 ते 5 सुक्या मिरच्या भिजत घातलेलं होतं, 1 चमचा फुटाणे असं डाळ भिजू घातलेलं आहे आणि 2 चमचे असं शेंगदाणे, बारीक शेंगदाणे भिजू घातलेलं आहे आणि 1 बोटूक असं चिंच घातलेलं आहे. कमीत कमी इथं मी अर्धा तास भिजत ठेवलेलं होतं. ह्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचं. आता इतकंच बस होणार नाही आहे म्हणून मी आणि आणखी थोडे शेंगदाणे भाजून घातलेलं आहे. एकदम बारीकसं असं पेस्ट तयार करून घ्यायचं. यामध्ये इथं मी मीठ घालायचं विसरले होते, तुम्ही चवीनुसार मीठ घालायचं. आता ह्यामध्ये फोडणी घालूयात. फोडणीसाठी इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. 1 चमचा असं हरभऱ्याची डाळ घातलेलं आहे फोडणीसाठी, एकदम मस्त एकदम छान लागतं. अर्धा चमचा मोहरी घातलेला आहे आणि अर्धा चमचा जिरे घातलेला आहे. खूप काही वेगळं काही नाही आहे, नेहमीसारखंच तडका दिलेला आहे.
आता हे चटणीमध्ये घालूयात. चटणीवरती थोडंसं कोथिंबीर घालायचं, कोथिंबीरवरती हे कडलेलं तेल घालायचं. आहा, एकदम मस्त टेस्ट लागतं हे चटणी. तुम्ही नक्की करून बघा कशी वाटली आजची रेसिपी स्पंज डोसा आणि हा चटणी. नक्की ट्राय करा आणि खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. बघा तुम्ही करून बघा आणि सगळ्यांना आवडेल अशी डिश आहे. चला मग पुढे भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.